नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याच्या राजकारणात ओबीसी मराठा आरक्षणावरून सध्या उलथापालथ सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे नेते लक्ष्मण हाके यांनी आज मोठा निर्णय घेत जेजुरीच्या ऐतिहासिक भूमिकेतून आंदोलनाची हाक दिली आहे आणि बरोबरच मुख्यमंत्री बोलवलेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीत आपल्या जाणीवपूर्वक डावलण्यात आलं याबद्दल हाके यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ही नाराजी आता थेट रस्त्यावर उतरून व्यक्त होणार आहे. आज 5 ऑक्टोबर जेजुरी येथे हाके यांच्या नेतृत्वाखालील ओबीसी समाजाचा मोठा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्यांनी समाज बांधवांना आणि हजारो तरुणांना ओबीसी लढ्यासाठी थेट जेजुरी गडावर येण्याचं आवाहन केलंय. अन्याय अत्याचार करणाऱ्या शक्तीविरोध आंदोलन लढण्याची सुरुवात करण्याचे त्यांचं आवाहन आहे. एकीकडे हाके यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे, तर आंदोलन छेडले असतानाच दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिलाय. जातीवादी लोकांचं ऐकू नका, अन्यथा परिणाम गंभीर होईल. हाके आणि जरांगे या दोन्ही नेत्यांच्या कठोर भूमिकेमुळे राज्याचे ओबीसी राजकारण चांगलेच तापलंय आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात आता सरकार नेमकी कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या GR शासन निर्णय विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ओबीसी नेत्यांनी एकत्रपणे हा GR तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. सरकारने आवश्यक तो प्रतिसाद न दिल्याने सकल ओबीसी समाजाचा 10 ऑक्टोबर रोजी होणारा मोर्चा रद्द न करता जैसे थे ठेवण्याचा ठाम निर्णय त्यांनी नेत्यांनी घेतलाय. एकीकडे ओबीसी नेते मोर्चासाठी सज्ज होत असतानाच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी या बैठकीत नेत्यांवर टीकास्त्र सोडला. यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर निर्माण झालेला हा संघर्ष आता केवळ आरक्षणापुरताच मर्यादित न राहता राजकीय नेतृत्वाच्या संघर्षात बदलण्याचे स्पष्ट होत आहे. या भूमिकेमुळे जरांगे आणि भुजबळ यांच्यातील शाब्दिक युद्धामुळे आणि ओबीसीच्या भूमिकेमुळे राज्यातील राजकीय वातावरण तापलं असून पुढील काळात आरक्षणाचे भविष्य काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.